नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात Discovery T V News. Discovery T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी.
ओम साई गणेश मित्र मंडळ देवी चौक डोंबिवली पश्चिम येथे गेल्या सहा वर्षांपासून आणि साई भंडारा यांचे आयोजन करण्यात येते. डोंबिवली ते ठाणे वर्तक नगर एक दिवसीय साई पालखी सोहळ्यानिमित्त अभिषेक, महापूजा व साई प्रसाद आयोजित करण्यात येतो. दिनांक तेवीस रोजी प्रभात सोसायटी देवी चौकजवळ मॉडेल इंग्लिश शाळा डोंबिवली पश्चिम येथे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष पवन अशोक म्हात्रे, उपाध्यक्ष परेश अशोक म्हात्रे गेल्या अनेक वर्षांपासून ही परंपरा चालवत आहेत. सकाळी सात वाजता काकड आरती, सकाळी आठ वाजता अभिषेक, दहा वाजता होम पूजा, दुपारी बारा वाजता मध्यान्ह आरती, चार वाजता पालखी मिरवणूक ढोल ताशाच्या गजरात काढण्यात येते. सायंकाळी सात वाजता साईबाबांची आरती घेण्यात येते. आठ वाजता साई भजन आणि आलेल्या नागरिकांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. अनेक मान्यवरांनी भेट दिली. युवा सेना सचिव दीपेश म्हात्रे ओम साई गणेश मित्र मंडळाला भेट दिली. यावेळी मार्गदर्शक सतीश शिरगावकर, अध्यक्ष पवन अशोक म्हात्रे, उपाध्यक्ष परेश अशोक म्हात्रे, संस्थापक कश्यप रावल, कार्याध्यक्ष विशाल पाटील, सरचिटणीस सुधीर पवार, सचिव चेतन फडतरे, उपसचिव नागेश विरगुले, खजिनदार कौस्तुभ कनगुटकर, महासचिव प्रसाद नगरकर, पूजा समिती अध्यक्ष चेतन गरुड, उपकार्याध्यक्ष सौरभ हाटे, सल्लागार मनोज पाटील तसेच ओम साई गणेश मित्र मंडळाचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. आलेले हजारोंच्या संख्येने नागरिकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. Bureau report, Discovery T V news.
सालाबादप्रमाणे करत असतात. या देवी चौक भागामध्ये गेल्या अनेक वर्षापासून हा कार्यक्रम सातत्याने नीती नियमाने आणि प्रेमाच्या भावनेने ते करत असतात. तर या मंडळाचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे. ये ना दिनेश, ये. या मंडळाचे सर्वच.
ओम साईराम. मंडळ हा जो आयोजन केलेला आहे साईबाबांच्या पदयात्रा पालखीचा, ह्या संसार जीवनामध्ये आपल्याला संसार चालवायचा असेल तर व्यवहार व्यवसाय करावा लागतो आणि तो व्यवहार व्यवसाय करत असताना सुट्ट्या मिळत नाहीत, आठ दिवस दहा दिवस सुट्ट्या मिळत नाही, त्यामुळे डोंबिवली किंवा मुंबई ते शिर्डी पदयात्रा आपण करता येत नाही. त्यामुळे हा एक दिवसीय कार्यक्रम सकाळी आम्ही पहाटे निघतो आणि संध्याकाळी परत येतो. आणि हे कार्यक्रम करत असताना असंख्य महिला पण असतात, मुलंही असतात आणि त्याबरोबर आमचे आणि.
या परिसरातून येणारी पदयात्री आहेत पण त्यांना जाऊ शकत नाही, त्यासाठी एक दिवसीय कार्यक्रमाचं आम्ही आयोजन केलेलं आहे. आणि हे आयोजन करत असताना सकाळी पाच वाजता आमच्याकडून बाबांचे चरण इथून पदया पालखीला निघतात आणि ते निघत असताना सकाळी काकड आरती होते, एक दीड तासाने ते चहा पाणी नाश्ता होतो, परत एक दहा साडेदहाला नाश्ता होतो आणि नाश्ता झाल्याच्या नंतर दुपारच्या वेळेला आम्ही एक मध्यांतर गाठून तिथे आमचं भोजन, साई सच्चरित्र पारायण तर आम्ही करत असतो आणि बाबांची कथा सांगत असतो. हे एवढं करायचं कारण एवढंच आहे की जीवनामध्ये आपण आलो आहोत तर गुरुचरणाची कथा कथन केल्याशिवाय काहीच उपयोग नाही. कारण तुकाराम महाराज ही सेवा करत जातात, परि पण परि परिवार आणि समाजाने काय त्यांची अवस्था आणि लास्टला ते कुठच्या पदावर जाऊन बसले आहेत, त्यामुळे गुरुतत्व हे संबंध फार महत्वाचं आहे. तर ह्या विभागामधून तो कार्यक्रम केला जातो. आल्याच्या नंतर इथे महाभंडाराचं आयोजन होतं. स्व इच्छेने जे काही जे साई भक्तांसाठी गुरुचरणासाठी जे देतील त्यांच्याकडे आम्ही सेवा आमची इथे रुजू होते आणि तिथे वाटप केलं जातं. सकाळी उठल्यापासून बाबांच्या भंडाऱ्याचं आयोजन असतं, आचारी लोक आलेले असतात, त्याबरोबर बाबांची मिरवणूक या विभागामध्ये असे, ज्यांना बाबांना खांद्यावर पालखी घ्यायची त्या पालखी त्यांना खांद्यावर दिली जाते. पवन म्हात्रे आणि परेश म्हात्रे नावाला अध्यक्ष, पण एखादा साई सेवक किती काम करतो हे आम्ही आमच्या नजरेने पाहिले आणि त्यांच्या जोडीला हे आम्ही सर्व साई भक्त त्यांच्या जोडीला असतो. आणि हा कार्यक्रम एवढंच असतं की प्रत्येक पावलावर नामस्मरण व्हावं आणि बाबा गुरूंची सेवा व्हावं, हाच एक उद्दिष्ट असतो. ओम साईराम.
तर या होत्या Discovery Tv News. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.